नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जिल तालुक्यामध्ये चालू आहे, तर दुसरीकडं जिल्हा परिषदच्या सीओचा तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे हट्टा हट्टाचा कारभार चालू आहे की काय चालू आहे नेमकं?
आणि तुम्ही मागणी काय करणार आहे त्यांची बदली?
नाही, एक आहे की
शिक्षण विभागाचा जो भोंगळ कारभार चालू आहे, विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय.
प्रश प्रशासनाच्या माध्यमातून जो शिक्षण विभागात भोंगळ कारभार चालू आहे तो खरं तर त्याची प्राथमिकता चौकशी होणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं मी वारंवार तेच म्हणतोय की आज जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे, आज शंभर टक्के अवर्षणग्रस्त तालुका आहे. एकीकडं दुष्काळाला मोठ्या प्रमाणावर ही जनता आज सामोरं जाते, कशी तर जीवन जगायचं म्हणजे एकीकडं दुष्काळाच्या परिस्थितीत आमच्यातला जत तालुक्यातला शेतकरी माणूस हा तीळ तीळ मरत चाललेला आहे, पण प्रशासनाच्या ना करते मुळामुळे ही परिस्थिती या ठिकाणी उद्भवते उद्भवल्या असं माझं ठामानिक या ठिकाणी मत आहे.
निसर्ग जिल्हा परिषदच्या ज्या सीओ आहेत त्यांना तुम्ही बोलला का की शिक्षक भरती असेल त्यामध्ये आर्थिक घोटाळा झाल्याचा निदर्शनास येते, त्यावेळी त्यांनी काय बोललं?
त्यां त्यांच्या निदर्शनास मी हेही म्हटलेलं आहे त्यांना की मॅडम, या याच्यात आर्थिक देवाणघेवाणीची मोठ्या प्रमाणावर लोकांच्या तक्रारी आहेत असं म्हटल्यानंतर त्यांचा तीळपापड झाला थोडा, पण परत आणि मॅडम म्हणले ही वस्तुस्थिती आहे आणि आमच्या सर्वसामान्य दुष्काळी लोकांच्यावर अशा पद्धतीचा प्रशासनाच्या वतीनं आज मग तो दुष्काळ असेल किंवा पशुच्या कृषीच्या जे चारा टंचाई असेल, ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून या तालुक्यावर अन्याय व्हायला आहे असं वाटतं.
चारा टंचाई.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.